मोरया मोरया जय मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे रे बाप्पा मोरया रे रे बाप्पा मोरया रे. चला मोरया मोरया जय.
नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या अक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस आपल्या सगळ्यांना आनंदाचा, हर्षाचा आणि उत्साहाचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. जर तुम्ही माझा मागचा व्लॉग पाहिलेला असेल तर आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की गणेश चतुर्थीची व्हिडिओ खूप मोठी होत होती, म्हणून मी ही जागरणाची व्हिडिओ वेगळी बनवलेली आहे. जागरणाला ओमकारच्या मित्रांनी खूप धम्माल केली. चला मग पोराई किती मज्जा केली ती पाहूया. चला मग पाहूया.
दे मला. नाही नको.
प्रसाद बनवला का काय?
या
प्रसाद बनवला.
बापाचे पाय पड, पाय पड.
एक मालकाला साडे अकरा दिवस भेटतात सेवा करायला. हं? साडे अकरा दिवस भेटतात तुला बोलू सेवा करायला. साडे अकरा दिवस तुला सेवा करायला भेटतोय बाप्पाचा. तर दीड दिवस खाली पाच दहा दिवस.
आहे आहे.
बसून जा. अरे बस.
प्रसाद दे बा. माणसं वाट लागली काय दे, मी लय पिला.
आमचं घे चौकीचा आमच्याचा माझा.
उतरला.
आमचा डान्सर हो, लय डान्सर भारी.
एक समय गेले. समय फॅन लावल्यात ना. लावतोय तू फॅन तिकडची जातय.
हा, फॅन मध्ये आता.
लक्षात नाही, शॉर्टकट मारला एकदा दोन्ही आणत.
आलो.
काय बोलतो? हा दिल्या ना ओंकार कडा कुठे टाकल्या? इथं लागतं का बघ शिडीला. ओंकार जास्त गेमिंग केलं होता ना म्हणून.
अरे रिमोट आण ना नाना जशी नानांनी नेलं.
या हो गणी.
हा पत्ता इकडं पण जुगार चाललाय. कोण जिंकला इथं?
एक रुपया आलो.
इथं कोण सिंह जिंकली?
एक रुपया आलो मी.
मग कोण जिंकला? कोण जिंकला जास्त?
अरे आता स्टार्ट केलाय.
हो का?
हो, हे बरं टाकलं ऍडव्हान्स.
गाईस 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 गाईस, पहिला डाव आमचा, दुसरा पण डाव टाकू.
अरे खरा आहे खरा.
कोटा म्हणून व्हिडिओ काढतोय बघ. अरे जरासा या चिडव.
आता बघ कशी
ए थांब. ए कोणता? ए थांब, कोणता? ए थांब, दाखव. चक्कर कट्टी. ए थांब थांब, तुझा काय?
दिशांना डाव लागत.
पालखी निघाली राजाची. लाईट झालं पाहिजे रे.
एक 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 मारतान.
हे दगडू.
एक केला का? बघ ना, एक केला काय?
तू.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, गाव गणेश नगर.
मी हात टाकतो डायरेक्ट, हात टाकतो.
थांब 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 पर
काय तुम्हाला काय दाखवू? अरे गपना.
बघा काही त्यांचं बघा.
शंभर नंतर द्यायला घराचा.
ए,
ए, थांब, पैसे उचल.
वास घे माझा.
पालखी निघाली राजाची.
आईच्या सत्त मोडलं.
तिसरा बोल ना, तिसरा बोला. दुसरा आहे बघ, दुसरे आपले. ए थांबा.
तिसरा काय तिसरा?
तुमच्या दोघांच्या सोडून आपल्या तिघांच्या सगळ्या भारी मधला काढा.
ए गबस तर गेल.
दुसरा दुसरा तिसरा यक्का राणी तिसराच बोलतो ना, सगळ्या भारी गाड्यांच्या.
तिसरा माझा.
ए दुसरा झाला. हा, दुसरा.
हा, घे तू तिसरा दाखव.
पहिला तू जिंकला.
दुसरा ह्यो जिंकला. ए दाखव.
एकट्याची कलर.
गाइस, हमारे साथ में क्या हुआ है मालूम है क्या? मैं बता नहीं सकता है.
बोलत कसं काय मला प्रश्नच पडला आता.
राजा.
हा घेतलेला आहे झाला. ए बादशाची कलर तांबा तांबा.
राऊंड राऊंड.
राऊंड आहे दिशांचा कट्टी झाली. कलर आहे लास्टला, लास्टला कलर. बोला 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 कलर बोला, आगे बोलो, आगे बोलो.
बोला, लिंबू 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 कलर
बोला.
अरे गप या व्हिडिओ.
मी घेऊन ठेवतो.
आता दिशांनी डाव मारला वाटतं.
मारा रंगवा मार.
अरे व्हिडिओचे नाव दिले.
ये बघा, ये बघा, मित्तू मित्तू.
ए नानी टाकलं ब्लॉग मध्ये.
तू आता नको उचलू.
अर्धा दिला.
दिला.
दिला नाही, घेतला बोल.
घेतला, हा घेतला घेतला.
अरे तीन सत्ते नाही.
कलर.
कलर हो बाशीची.
सत्य तुझ्या वरचे.
वर्षाची कलर असे.
ए पोरांनो, चला उठा उठा, आरतीला चला, बारा वाजले, चला चला उठा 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 चला.
कडवं सांगा फक्त. ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित बारा तुझ गौरी तुमर, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीन उपर बंधना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाई सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा सुवर वंदना. जय देव जय मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माला, विषय कंठ काला त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी भाला, ते दुनिया निर्मल आहे झुलझुला. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देव भोला नैनी विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला, तिथे उदलाना शीतकंठ नीला, ऐसा शंकर शोभे उमावे हळा. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन पुरगौरा. जय देव जय देवी दैत्य सागर मंथन तै केले, त्यामध्ये अवचित आलाला सापडले, असुरपणे प्राशन के, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय करा आरती ओवाळ तुझ कपूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर परिवर्धन सुंदर मदनाथ, पंचायन मनमोहन सुखदारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय मंग स्वामी भारती जय देव जय देव. ते दुर्गट बारी तुझून संसारी, अनाथा ते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. देवी जय देवी महिषासुरवदनी, सुवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. आता ऐसे तुझे नाही चारी शमले परंतु न बोले काही. साई विवाद करता पडलो प्रवाही ते तुला लागी पावशील उदाय. जय देवी जय देवी महिषासुरवदनी सुवरीश्वर वरदे नी जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा क्लेशापासून थोडी थोडी भवपाशा. आंबे तुझपासून कोण पूर्वीलाशा नरळ तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देव जय म सुवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देव. विटवारी उभा मंदिर रुक्माई शिवसुशोभा पुंडलिका भेटी मम्मा आलेगा चरणी वावे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभ पावे जीव लगा. जय देव जय देव. तुळशी गला गला कटेवणी काठी कासे पीतांबर कस्तूर ललाटी. देव सुरवर ती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीव लगा. जय देव जय नाद अनुक्षेत्र पाळा सुवर्णाची कमलावर माळा गळा. राई रुक्माबाई राई सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीव लगा. जय देव. लोहारत्या कुरवंड येती चंद्रभागे मध्ये सोडून या देती. दिंड्या पाताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पावे जय देव. चढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू संत येती चंद्रभागे मध्ये स्नान जय करती. दर्शनेला मात्रे तया होई मुक्ती. केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भावया.
रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे दुर्गा. जय देव जय देव.
चरण दोरण पायी कृपा तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाली नवे दवा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाला बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. अजं केशवं ओम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे. वल्लभ जानकी नायकं रामकृष्णं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंगलमूर्ती
मोरया मोरया जय.
गणपती बाप्पा उंदीर मामा की.
अनंता रघुनायका मागे आता जय जय समर्थ. मोर्या मोर्या निबालताने तुझीच सेवा करताय जाणे. अपराध माझे कोट्यान कोटी मोरे सरावा तू बालकोटी. चंद्रमौली वरिंद माता मुक्ती दलाली कारुण्य सिंधू भव दुःखारी तुझवीन संभव मज कोण तारी. मोरया मोरया जय. मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे रे बाप्पा मोरया रे रे बाप्पा मोरया रे. चला मोरया मोरया जय. कृपा रडत आहे, उद्या लास्ट डे म्हणून. नको रडू, नको रडू.
काय करते चिडवतील तुला. वाटलं हे मदत करा स्वरूपा, ओंकार मदत करा पोरांनो. याचं काय, याला योग जेवला नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही करत. उपास धरलाय दोन दिवस, कडक उपास धरलाय. उद्या प- पडेल चक्कर येऊन.
नाही बाबा, मी
हे मदत करायचं या कर, तिच्या मागं नको लावू. बरं.
देवा हे बघ गाईस.
त्याला घेऊन ठेव, तुला संपून जाईल मग.
ए, तुम्हाला घेतला का? रुची घे. काय?
या.
लाडू, गणपती बाप्पा
मोरया मोरया.
एवढं लेट?
असू दे.
ए, ओंकार जा ना, नाच जा. ए, ओंकार. तू पण नाच. हिरव्या आडव्या घेतल्या घेतल्या. हो, आडव्या घेतल्या का?
होय, कोण जिंकला? कोण जास्त जिंकला? ओमकार जिंकला. बाबा आले तुफान किती जिद्द ना सोडली. हे सत्कार ओमकारच. चला एंड करूया आता. आम्ही रात्रभर असंच आमचं जाणार आहे, रात्रभर मजा मस्ती. तर आता रात्रभर आमची अशीच मज्जा चालणार आहे. तर आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण, म्हणून मी आता एंड करते. तर आजचा दिवस आम्हाला आनंदात, उत्साहात, हर्षात पार पडलेला आहे आणि आम्ही खूप मज्जा केलेली आहे आणि आम्ही आता रात्रभर जागणार आहोत. तर उद्याची व्हिडिओ मी आता पुढच्या व्लॉगमध्ये टाकील. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी विसरून गेलो. जर माझी जर ही व्हिडिओ माझी आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझ्या बाय गाईज, बाय बाय. बाबू बाबू, तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.